नमस्कार, Vanasptici Olakh ह्या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत. बघा मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे मी देवाजवळ ईश्वराजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, आपल्या ह्या वनस्पतीचा वनस्पतीची ओळख हा एक नवीन युट्यूब चॅनल आहे आणि ह्या युट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे मी तुम्हाला चांगली चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. पुढे आपले चांगले चांगले व्हिडिओ येत राहणार आहेत, त्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. बघा, तुम्हाला मी आज एक जबरदस्त असा तांत्रिक उपाय सांगत आहे, कारण आपल्या ह्या वनस्पतीची ओळख याच्यावरनं तुम्हाला वनस्पती दाखवल्या जाते, तिची ओळख सांगितल्या जाते, तिचे औषधी उपाय सांगितले जातात, तिचे तांत्रिक उपाय सांगितले जातात आणि वनस्पती परंपरेनं चालत आलेले आहे, पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेलं हे ज्ञान काही ग्रंथ पुस्तकांच्या माध्यमातून, गुरुमुखांच्या माध्यमातून, वैद्यांच्या सल्ल्यानुसार मिळालेलं ज्ञान मी आपल्याला सांगत आहे. आणि अजूनही तुम्हाला जर याच्यावर शंका असेल तर तुमच्या आजूबाजूला जवळपास कोणी डॉक्टर वैद्य असतील तर तुम्ही त्यांचा अजून सल्ला घेऊ शकता आणि त्या सल्ल्याने हे उपाय करू शकता. तर चला, एकदम जबरदस्त असा मी तुम्हाला एक उपाय सांगत आहे की स्त्रियांचे सर्व टोटल आजार बरा करणारा एक तांत्रिक उपाय मी तुम्हाला सांगत आहे. हा उपाय आपण जर कराल तर स्त्रियांचा, माझ्या माता माऊल्यांचा, माझ्या माता भगिनींचा पूर्ण आजार बरे होऊन जातील. गर्भपिशवीचे आजार असेल, मासिक पाळीचे त्रास असेल किंवा श्वेतप्रदर असेल, कुठलाही आजार असू द्या स्त्रियांचा, कुठलाही गर्भपिशवी असेल, कुठलाही स्त्रियांचा टोटल शंभर टक्के बरा करणारा एक फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला तुम्ही आजमावून बघा. सव्वा महिन्याचा टार्गेट आहे, सव्वा महिन्याचा कोर्स आहे, चाळीस दिवसाचा कोर्स आहे. चाळीस दिवस जर तो कोर्स केला तर तुमचे माता माऊल्यांचे सर्व आजार पूर्णपणे बरे होऊन जातील, हे मी तुम्हाला गॅरंटी देऊ सांगतो. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, अशोक झाड आपल्याला सर्वांना माहित आहे, अशोकाचं झाड असं खूप उंच जातं. तुम्हाला इथं मी त्याचे फोटो काय दाखवत आहे, तर बघा फोटोमध्ये बघून घ्या किंवा इथं तुम्हाला हे दाखवलेले झाड आहेत हे बघून घ्या. अशा प्रकारे अशोकाचे झाडं असतात, त्याची अशी पानं असतात उलटी आणि हे उंच असं झाड असतं, याला काय म्हणतात, अशोकाचं झाड म्हणतात. तर हे अशोकाचं झाड आपल्याला शोधायचं आहे किंवा हे अशोकाचं झाड जर आपण आपल्या घराजवळ लावला तर सर्व रोगांचा आणि सर्व शोकांचा नाश होतोय. बघा, इतका जबरदस्त हे झाड आहे. हे झाड जर तुम्ही दारामध्ये लावलं तर तुमच्या सर्व शोक नाहीसे होतील, तुमच्या घरावर कुठलाही शोक राहणार नाही. असं हे अशोकाचं झाड हे आपल्या दाराजवळ अवश्य लावावा. आणि माता माऊली, माता भगिनींचे सर्व आजार बरा करण्यासाठी त्याची अंतरसाल आणायची, वरची थोडी साल काढून टाकायची आणि मधली जी अंतरसाल, मधला जो सालीचा गाभ आहे तो अंतरसाल आणायची आहे. अंतरसाल आपल्याला कळली की वरतून थोडी घोळून टाका आणि मधली जी सालीचा पट्टा आहे ती साल आणा, थोडीशी साल असे दोन चार तुकडे साल पाण्यामध्ये उकळावा, काढा करा, तीन कप पाणी ठेवा, दोन कप आटवा, एक कप शिल्लक राहील त्यावेळेस गाळून आणि रोज सकाळी एकदा प्या. असा उपाय एक्केचाळीस दिवस करा. किती दिवस करा असा उपाय तुम्ही जर एक्केचाळीस दिवस जर करताय तर मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतोय तुमच्या शरीरातले सर्व आजार पूर्णपणे बरे होऊन जातील. काय करायचं आहे, अशोकाच्या झाडाच्या आंतरसालीचा काढा एक्केचाळीस दिवस माता भगिनीनो घ्या. त्याच्यासाठी तुम्हाला पहिल्या दिवशी अशोकाच्या झाडाची साल विधिवत आणायची आहे, त्याची पूजा करून आणायची आहे. काय करायचे आहे? विधिवत आणायची आहे. एक दिवस फक्त विधिवत आणा आणि ही झा ही साल रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर सूर्योदयाच्या अगोदर काढून आणा आणि आणल्यानंतर लगेच त्याचा काढा करून ताजा ताज्या सालीचा लगेच काढा प्या. असा उपाय आपण जर केला तर आपले संपूर्ण शरीरातील रोग जाऊन आपण तंदुरुस्त धष्टपुष्ट होणार. असा हा एक जबरदस्त पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेला, परंपरेने चालत आलेला फॉर्म्युला मी आपल्याला जनहित जनकल्याणासाठी सांगितलेला आहे. याचा जनहित जनकल्याणासाठी वापर करा. थांबतो. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटू नवीन माहिती नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.